राजकारणामध्ये अनेक वर्षे काम करीत एखादा कार्यकर्ता लढवलेल्या निवडणुकीपैकी जवळजवळ सर्वच निवडणुका जिंकतो कसा, हे अनेकांना पडलेले कोडे आहे. त्यापैकी एक राजकीय कार्यकर्ता म्हणजे रावसाहेब दानवे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याप्रमाणे विरोधकांना गाफील ठेवून अचानक चकवा देत पराभवाची धूळ चाखण्यात दानवे हे यशस्वी ठरले आहे. म्हणून जालना व औरंगाबाद जिल्ह्यात दानवेंसाठी एक शब्द हमखास वापरला जातो, तो म्हणजे चकवा. चकवा. आता चकवा या शब्दाला जणू उपाधीचे स्वरूप मिळाले आहे. विशेष म्हणजे ही उपाधी रावसाहेब दानवे अतिशय सकारात्मक अंगाने घेतात. एका बाजूला संघाच्या करड्या शिस्तीत जुळून घेणारा आणि त्याच वेळी ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांमध्ये मिसळणारा अशी रावसाहेब दानवे यांची ओळख आहे. रावसाहेबांची भाषा तशी अघळपघळ, खास मराठवाडी शैली. त्यांच्याच भाषेत सांगायचे झालेच तर मी बारा बोकाचा पाना आहे, कुठेही फिट बसतो, कोणाला कसा चकवा दिला असे किस्से त्यांच्या तोंडून ऐकण्यात वेगळीच गंमत असते.
म्हणजे कोणत्याही क्षेत्रात टाका तिथं यशस्वी होणारा असा मी आहे की कोणत्याही क्षेत्रात टाका मी यशस्वी होऊ शकतो. त्याला म्हणते बारा बॉक्साचा पाना, त्याला म्हणते बारा बॉक्साचा पाना.
तसे विरोधी पक्षात असताना सत्ताधाऱ्यांच्या वर्तुळात त्यांचे नाव चांगलेच चर्चेत असते. विशेषतः साखर कारखान्यातील त्यांचा रस कधीही लपून राहिलेला नाही. जिल्हा बँक, खरेदी विक्री संघ, बाजार समित्या, जिनिंग मशीन, दूध संघाच्या जडणघडणीत आपले कार्यकर्ते घुसवणे हे रावसाहेबांनी पद्धतशीरपणे केले आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांना यंदा निवडणुकीआधीच एक जाहीर तह करावा लागला. त्यासाठी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनाही शिष्टाई करावी लागली. ही शिष्टाई दोघांतल्या मनोमिलनाने फळाला आली. त्यामुळे आता दानवे विरोधकांना पुन्हा चकवा देणार का, दानवेकडून दुखावलेल्या शिवसैनिक भाजपाचं काम पुन्हा करणार का, याचीच उत्सुकता लागली आहे. येत्या तेवीस तारखेला लोकसभेसाठी मतदान होणार आहे. घोडा मैदान समोर आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या राजकीय अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल बटन दाबायला सुद्धा विसरू नका. या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन.